बिग बॉस मराठीच्या घरात आर्या आणि वैभवच्या नात्याची आज चर्चा झालेली आपण पाहिली. गार्डन एरियामध्ये बसले असताना पंढरीनाथ आर्याला म्हणाले, तुझ्याकडे जे दहा हजार बीबी करन्सी कसे काय गेले तुला कळलं नाही, लाजीरवाणी गोष्ट आहे. तुझ्यामुळे आपल्या सगळ्यांना एम्बॅरेसमेंट फील होतीये. यावर आर्या सॉरी देखील म्हणाली. पण त्यानंतर धनंजय आणि अंकिता यांनी आर्याला आम्ही तुझ्या बाजूने बोलतोय, भांडतोय त्यांच्यासोबत असं सांगितलं. त्यानंतर त्यावर अंकिता वालावलकरने पुढे सांगितलं की हे सगळं होऊन पण तू वैभवला केस सावरून स्माईल काय देते? यावर आर्या चिडून म्हणाली, अरे तो स्माईल करतो समोरून, मग मी पण करते स्माईल. यावर अंकिता म्हणाली, बोलवू का त्याला आत्ता इथे? हे म्हणेपर्यंत वैभवच तिथे आला आणि त्याला आवाज देऊन सगळ्यांनी बोलावून घेतलं. वैभव म्हणाला, मी हिला बघून स्माईल नाही करत, आमचं वाजलं होतं त्यानंतर मी बघत पण नव्हतो. एक माणूस दहा वेळा तुमच्याकडे बघून हसल्यावर माणुसकी म्हणून एक दोन वेळा हसलो असेल, बाकी काय नाही. तू काय याचा वेगळा अर्थ घेऊ नको असं म्हणून तो हसू लागला. यानंतर यामुळंच अंकिता आणि आर्यामध्ये तू तू मेमे झालेली दिसली. यानंतर आर्या म्हणाली, तू आता बोलायला नको पाहिजे होतं आणि आता तू माझ्याबरोबर बोलू नकोस असं म्हणून ती तिथून उठून गेली. यावर अंकिता म्हणाली, मी पण बोलायला येणार नाही तुझ्यासोबत. यानंतर वैभव आणि आर्या यांनी गार्डन एरियामध्ये असलेल्या रूममध्ये बसून चर्चा केली. यावेळी आर्या म्हणाली, मला तुझ्याकडे बघून अट्रॅक्शन होते. मग त्यावर वैभव म्हणाला, माझ्याकडून काही नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, या भांडणानंतर आर्या अंकितामध्ये पुन्हा मैत्री होईल का? अंकितानं वैभवचा सर्वांसमोर मुद्दा काढून योग्य केलं की अयोग्य, कमेंटमध्ये सांगा.